ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक जिल्ह्यात गुन्हेगारीने अक्षरशः कहर केला आहे. खून, दरोडे, चोरी, मारामारी हे प्रकार थांबण्याचे नाव घेत नाहीत. पोलीसही बऱ्याचदा हतबल झाल्याचे चित्र दिसत असतानाच आता घोटी शहर थरारक घटना घडली आहे. घोटी येथील दीपारी बार अँड रेस्टॉरंटमध्ये मंगळवारी रात्री उशिरा भीषण हल्ला झाला. आमच्या हॉटेलमध्ये पुन्हा येऊ नको हे हॉटेल मालक धनंजय भोसले यांचे बोल एका युवकाच्या अहंकाराला न झेपल्याने त्याने थेट गुंडगिरीचा मार्ग धरला. ऋषिकेश नावाच्या या तरुणाने आपल्या पाच ते सहा साथीदारांना बोलावलं आणि हातात लोखंडी रॉड, धारदार कोयते घेऊन थेट हॉटेलमध्ये धडक दिली. मग काय, हॉटेलमध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला गेला. भोसले यांना ठार मारण्याचा प्रयत्न करत त्यांच्या डोक्यावर आणि शरीरावर हल्ले झाले. त्याचवेळी हॉटेलमधील खुर्च्या, टेबल्स आणि इतर सामानाची उधळण केली गेली. एवढ्यावरच थांबले नाही, हॉटेलच्या बाहेर उभ्या असलेल्या वाहनांचीही तोडफोड करण्यात आली. संपूर्ण घटना बारमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. त्या थरारक दृश्यांनी संपूर्ण घोटी हादरला आहे. कोयता गँग पुन्हा सक्रिय झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नागरिक आणि हॉटेल व्यावसायिक आक्रमक झाले असून बंदोबस्ताची मागणी करत आहेत. या कोयत्यांच्या आतंकामुळे व्यापाऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. या गुन्हेगारांचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा अशी जोरदार मागणी घोटीतील व्यापारी व स्थानिक नागरिक करत आहेत. पोलीस यंत्रणा अडचणीत. घोटी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. पण नागरिकांचा एकच सवाल आहे, कधी मिळणार सुटका या कोयता गँगच्या दहशतीतून? Bureau report, star Lokshakti news, Nashik.